आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
अरे काय भक्ती तुकाराम महाराजाची, काय भक्ती! हा केवढा मोठा अधिकार त्यांचा. अरे विठुरायाला काय म्हणते, नदीच्या कडाला बसले होते कमून त्यांची गाथा लोकांनी पाण्यात बुडवली.
काय?
तर ते पांडुरंगाला हाक मारतेत कशी? कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियला, वेळ का सखया लावियला, वेळ का सखया लावियला. विठ्ठला माझ्या विठुराया कोठे गुंतलास रे बाबा, एवढा वेळ का लावलास? असं तुकाराम महाराज म्हणतेत कोणाला?
हा.
विठुरायाला. म्हणजे त्यांचा अधिकार केवढा, त्यांची भक्ती किती.
मग
अरे संसार करता करता थोडा तरी परमार्थ केला पाहिजे माणसानी.
हा.
त्यांच्या इतकी भक्ती तर आपण करू शकत नाही, पण नगभर का व्हायना, थोडी का व्हायना, फुल ना फुलाची पाकळी काही का व्हायना, थोडी का व्हायना भक्ती केली पाहिजे माणसानी.
नाही नाही. हा मग.
तेच संग येतय, दुसरं काही नाही येत.
हा. नाही नाही.
काय भरोसा आहे रे, घडीचा भरोसा नाही माणसाचा.
नाही नाही.
हे सगळं दिसतंय, वेळ झाला का हे इथंच आपण चालले, मग संग काय येणार?
हा. मग काय?
तुही मका, तुही गाडी, कानातलं गळ्यातलं
नाही. काहीच येत नाही संग. अहो, काहीच नाही राहत संग.
येत ना. काय येत? केलेली भक्ती.
हा.
अरे भुकेलेला भाकर, तान्हाल्याला पाणी,
हा.
हे धर्म संग येतो, हे पुण्य संग येत.
हा मग.
आई बापाची सेवा, सास सासऱ्याची सेवा, हे संग येत.
हा.
बाकी दुसरं काही संग येत नाही. नुसतं स्वतः करता नाही जगायचं, दुसऱ्या करता पण जगलं पाहिजे माणसाने.
अहो, म्हणून मी घाय घाय स्वयंपाक केला, दूध तापिलं, ठ्यासा केला तुम्हाला गरम गरम भाकरी.
असं?
हा.
आणि मग कशाला वेळ लावती?
चला ना मग.
चल, भारी काम केलं तू.
हा.
तू पण पुण्य कमवू राहिलीस बर का.
हा मग.
हा, तू जेवली का?
नाही अजून.
नाही?
नाही ना.
थोडं का ना खाल्ला असन का नाही?
ला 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 हे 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 हे.
ला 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 ला, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में. खुशनसीब है जो जिनको है मिले ये बहार जिंदगी का, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में. काय आहे?
हर किसी को नहीं मिलता या प्यार जिंदगी में. तुमचा चांगला प्यार भेटलाय, वज दिलंय माझ्या डोक्यावर आणि चाललेत मोकळे. गवत मलाच कापायला लावलं सारा काम मा- धरा. खरी गोष्ट आहे हा, लय माया त्यांना.
अरे मी तुला काय मुळे म्हणतो होतो, मला पन्नास रुपये उसने देशील. हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में.
उसने का?
मग
मै पहिलेच किती का वेळा घेतले तर असंच गोड बोलू बोलू.
अगं तुला उद्या देईन. उद्या आहे का मला कामाला जायचंय.
तुम्ही कामाला जात नाही, पैसे देत नाही.
तुला उद्या खरोखर देईन.
पन्नास रुपयाचं काय करता?
आता ह्या बाय, तुला सगळं माहिती असून का म्हणून येड्यावानी करते तू?
माझ्याकडे काय पैसे बिशे नाही बाई. लागत आहेत ते पोरांना कधी नसल्या असल्याला शाळेला पियानाला याला त्याला मागत आहेत. हे उले तिले ठुले त्याच्यावरच टापत आहेत. पाहिले असते त्यांनी पन्नास रुपये साखरेच्या डब्यात तिथं गेलते का? हा, जिथं नाही तिथं उचकीत येत.
काय नाही, लयच अवघड आहे भाऊ.
हा, जिथं नाही तिथं जाते आणि उचकून पाचकून पाहते. एवढं बरं आहे पण चोरून नेत नाही, मागात येत. आता दुसरीकडे ठेवावं लागते ते. लागत तीच दहा वीस रुपये यांना काय आहे? लागलं काम तर आहे, नाही लागलं तर बसले का? हम्म मग कुठून द्यायचे पोरांना पैसे? त्यांना घडीत पेन येत वही आहे, कायला मागत येत.
मी आज शाळेत इंग्रजी बोलले.
इंग्रजी बोलली?
हा.
अरे वा, काय भारी इंग्रजी बोलली असशील तू. तुला लय इंग्रजी येते. अरे काय इंग्रजी बोलली मग तू आजपर्यंत मला का नाही बोलून दाखवलं काही का ग?
येते मला. अहो मी बोलले असते पण तुम्हाला समजणारच नाही.
अरे मला समजणार नाही? अशी कोणती इंग्रजी पैदा झाली जी मला नाही समजणार? सगळी इंग्रजी मला माहिती आहे, सगळ्या सगळ्या व्हरायटीची. हा, तू बोल बरं कोणती, मला पाहू दे तू कोणत्या व्हरायटीची.
व्हरायटीची नाही, आम्हाला शाळेत अं, एक विषय दिला होता, त्याच्यावर इंग्रजी बोलावं लागते, म्हणजे त्या इंग्रजीतून बोलावं लागत त्या विषयावर.
काय होतं शाळेत नेमकं आज?
अहो शाळेत ओरल होती दहावीची.
ओरल?
हा.
पाहू दे बरं तो काय काय दिवे लावले ओरल मध्ये. हा बोल बरं बोल.
आता कशाला, आता तुम्हाला कळणारच नाही, काय बोलू मी.
अरे मला कळणार नाही म्हणजे काय बोलायचं, तुलाच येत नसणार आहे, हा.
नाही मला येते इंग्रजी.
अरे मग बोल ना.
कशावर बोलू पण मी, मला एखादा विषय द्या ना.
अरे इंग्रजी विषय चालू आहे ना आपलं बोलणं.
अहो इंग्रजी विषय चालू आहे पण कशावर बोलू इंग्रजीतून? म्हणजे काही म्हणजे तुमच्याविषयी सांगू का कोणाविषयी?
कशावर म्हणजे? माझ्या विषयी नको बोलू, माझ्या विषयी नको बोलू, तू माझ्या विषयी काही बोलशील, तू काहीतरी बोल चांगलं दुसरं.
<laughs> दुसरं काय बोलू आता?
स्कूल विषय, शाळा.
स्कूल.
स्कूल विषयी का?
आणि चांगलं बोलायचं बरं का, चांगलं कौतुक करायचं. ती काय आहे आपले, काय आहे शाळा मंदिर.
शाळा मंदिर आहे.
हा बोल, चाल टपा टपा.
हं, बोलत आहे. My school name is Shri Dadasaheb Haribhau Ghadge Patil Trimurti Secondary and Higher Secondary School. My school is a very big school. My school is a district number one school. And अजून काय? बस झालं ना तेवढं.
बत्ती गुल हो गई.
नाही.
एवढंच एवढंच. अरे बापरे, एवढी एवढी इंग्रजी. अरे माय, मी जर बोलायला लागलो तर ती संपतच नाही. लोक उठून जातात तरी मग इंग्रजी संपत नाही.
हा, बोला बरं आता. नाही, आता आता माझी बारी झाली, आता तुम्ही बोला बरं.
माझी काय विषय बोलू मला सांगा आता तू फक्त.
हं. तुमच्या शाळेविषयी सांगा तुम्ही.
माय शाळा.
नाही, इंग्लिश इंग्लिश.
मग माय शाळा म्हणजे काय झालं?
माई शाळा.
हा, my my school is the great, is the खूप झाड हिरवेगार माय शाळा में. हम्म, आज माय शाळाचे टीचर एक नंबर खतरनाक.
आता इंग्लिश आहे का?
अरे तुम्ही आताचे लेकर, तुम्हाला आमची इंग्लिश काय कळणार? ती ती जुनी इंग्लिश, हायर इंग्लिश. मी जर बोलायला लागलो तर तुला काय कळालं? काय कळालं आतापर्यंत?
कळलं ना, तुमचे सर लोक खूप चांगले होते.
हो, मग याला म्हणते इंग्लिश. तुझं बोलणं मला का म्हण नाही कळालं?
मुंह से सुपारी निकाल के बात करो रे बाबा.
हा? अरे बाबू भैया, जाय घरी आणि नीट अभ्यास कर. सुपारी निकाल से बात करो रे बाबा.
का हो? होय हो, हे टाकड्या टाकड्या म्हणलं खाली वर हे एवढं हवार करून घेतलं तर कसं होत जाईन?
हा बोल ना. हा,
जनावरला चारा चुरा होईन. हा
माझ्या डोक्यात तोच प्लॅन आहे चाऱ्याचाही बी. आणि दुसरा गोष्ट अशी, इथं फळभाज्या करायच्या आहेत.
फळभाज्या, अहो फळभाज्या नाही म्हणत त्याला, फळबाग म्हणते. म्हणे फळभाज्या तुम्हाला
हा अरे हा, ते फळ आलं माझ्या डोक्यात बोलता बोलता. या बाय, मग इथं फळाचे झाड लावायचे, अधिक भाजीपाला करायचा.
भाजीपाला करायचा, भाजीपाला चौकट तेच चालू आहे गरिबी भाजीपाला.
आणि मग काय इथं काय करती, इथं काय आता स- अं, मोठा गुलाबाचा बाग लावी ती.
मी म्हणलं ट्रॅक्टरवाला बोलून घेतलं असतं, थोडं ओढून घेतलं ना, एवढी जागा लेवल करून तर चांगलं होईल. तसंच पडलंय किती दिवस हाय की नाही?
मग माझ्या डोक्यात तोच प्लॅन आहे. मग माझ्याकडे पैसा काय थोडा आहे का, मी लगेच हे करणार आहे. तुला आजपर्यंत बोललो नाही मी.
कुठे आहेत पैसे मला तरी दाखवा.
अ,
पैसा काय थोडा आहे का? मग तुला बोललो नाही म्हणे.
मग तुम्हाला दररोज एका अहो चांगलं चांगलं खायला दे.
होय होय हो, तिकडून कोण आलंय?
काय काय म्हणती?
अय अहो ती कोण आलंय पांढऱ्या कपड्यावर तिकडून?
होय अबा बाबा, अगं ते हप्त्यावाला तर नाही ना का काही?
होय हो,
पाय बरं तुला कसा अंदाज वाटतो बघा.
अहो हा हप्ता आता ते दिसतंय. अय अहो तुम्ही
अगं
ओ ओ कुठं पळता?
आता बरी पिढ आहे का?
ए, बाबा.
अहो थांबा थांबा, काय भानगड आहे? आ धरला का नाही? माझे साडेतीनशे रुपये बुडून पळू राहिले. आ
ओ साहेब मारू नका बर का.
अहो अहो मी आहे.
अहो, माऊली भाऊ तुम्ही येत का? आज ते अहो काय पस्तावा आहे, मला वाटलं
अहो काय घाबरले? वर या.
अहो वर या मग आलो ना.
या वर.
तुम्ही असे आज एवढे पांढरे फॅक कपडे घालून आले.
मग माझं राणी मानत असे,
हा
अहो आ-
मला सगळीकडे साहेबच म्हणतात.
काय माऊली भाऊ
साहेब म्हणते थाय
अहो पण विचार करा, दिल हवाल जाऊ द्या, पण
आमचा दिल अहवाल झाला ना.
दम लागला.
मी साडेतीनशे रुपये करता मग साडेतीनशे रुपये पाहुणेकडे त्याच्याकरता पळायचं आणि लपायचं, मी काय मारला असतं का?
अहो
आणि तुम्हाला कोण भेट आहे आणि मारला असता का म्हणे?
आणि मग मला नाही भेले, मग कोणाला भेले तुम्ही?
आता ते माझ्या माग वेगळं टेन्शन होत का ग, तुला दिसायला काय डोळे नाही का काय नेमकं?
अहो
मला म्हणे साहेब आहेत बँकेचे.
अहो ते पांढरे फ्याक कपडे
अहो जस काय समजा ना, मग काय होत तरी, साहेब तर साहेब.
अहो काय होत तरी म्हणजे
ते दिसले तसे मला.
पण ताई
हा?
आईला फार
आयुष्यातला हा पहिला आनंदाचा दिवस माझा का मला एवढं घाबरून एक माणूस लपलं.
अहो माऊली
अहो
मला कोणीच नाही घाबरलं, माझी बायको सुद्धा नाही घाबरत.
अहो तुम्हाला कोण घाबरलं माऊली भाऊ?
हे
अहो हे एवढं
काय सांगता,
आम्हाला हप्ता आहे हप्ता.
पळत पळत आले या खड्ड्यात लपले मला पाहून, म्हणजे मला घाबरले.
अहो या हप्त्यावाल्याचे पैसे हप्ता काढले मी बचत गट.
<laughs> हा, मग एवढं घाबरावं लागत का? ते काय मारित का?
आणि म्हणे मला कस काय मारीन?
हा मग का म्हणून लपले? मारीत नसतं कोणी.
मारी तर कोण पण मग आता
एवढं नाही
पण मग तेच आपलं
मग
घाबरायचं.
हे घाबरत कोण?
पैसे घाबरण्यापेक्षा पैसे देऊन टाकायचे. घ्यायला कसे गोड लागले, खर्चिवले, बायकोला घेऊ घेऊ गेले सीठाम मध्ये.
आता जाऊ दे, आता जे झाले गेलं आता
आणि आता त्या हप्त्यावाल्याला इकडे तिकडे पळायला लावून राहिले का? देऊन टाकायचे पाहुणे हो.
आता देणारच आहे.
मग हे साडेतीनशे, मग हे साडेतीनशे देऊन टाका, त्याच्या बिचारी देऊन टाका.
आता देणारच आहे. एक काम करा ना, तुमचे किती आहे?
काय?
साडेतीनशे आहेत ना?
हा हा
हा अजून हे का
हा
पाचशे रुपये द्या.
पाचशे.
हा तुम्हाला मग एक खटीत देऊन टाकीन.
अहो साडेतीनशे करता एवढ्या मोठ्या खड्ड्यात उडी टाकली तर पाचशे रुपये अजून दिले तर तुम्ही मोठ्या खाणीत उडी टाकतान.
अहो माऊली भाऊ नाही हो, तुम्हाला नाही बेले ते.
तुम्हाला तुम्हाला कस काय भेईन मी?
मलाच भेलेत.
तुम्हाला कोण भेटय?
कोण भेट?
हा म्हणे कस काय
हा सगळे भेटेत.
सगळे भेटे.
भेटीन?
मग
अहो काय तुमची बायको ना सकाळी किती आरडत होती.
हा आम्हाला काय ऐकू याय ना का?
हा
ती नाही भेट, ती नाही भेट, पण बाकीचे भेटेत ना.
ती नाही भेट आणि बाकीचे कस काय भेटेन?
हा?
बायको भेन आणि बाकीचे कोण भेटायला गेलं तुम्हाला? म्हणे का
ती भेटी बर का, पण मग मी नाईन्टी लावून आलो का मग भीती. <laughs> हा मग मी डायरेक्ट दांडाच उचलीत असतो ना,
नाईन्टी लावून आल्यावर का? बरोबर.
नाईन्टी लावून आले मग काय
मग लय पळाती. आणि दुसऱ्या दिवशी माय उतरली का माया माग पळाती दांडा घेऊन, तोच दांडा मी रात्री उचललेला दांडा तोच माया माग.
वा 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 आयला मग आपण दोघं एकाच माळीचे म्हणे झालो.
तुम्ही पण दांड्याने मार खाता का?
नाही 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 हो तस.
तुम्हाला काही कळत का नाही? माणसं कोणसा म्हणत असते का?
हा
असं.
नाही नाही, कधी मार नाही खाल्ला पाहिजे बायकोचा.
मग माणसं माणसात म्हणजे काय?
आपण तर असं कधीच नाही होऊ शकत. मी तुमची चेष्टा केली, तुम्ही खरं खर मार खाल्लेलं.
आवो
मग
हे मी काय काय मार खाईन?
मी तुमच्या तोंडून खरं बोलून घेतलं.
नाही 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 नाही.
<laughs>
बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू में मेरी नशा, एक बार जिसने थोड़ी सी पी ले बेहोशी हो हो गया.
वा वा.
झूम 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 झूम.
झुम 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 झुम. अरे वा,
चांगलं झालं बाई तुम्ही दोघं हा?
<laughs>
आयला आपण पहिलं गावातून येताना हेच गाणं राहायचं, एक बार जिसने थोडी सी पीली बेहोश हो गया.
पहिले हा एकदा थोडी सी पी ले बेहोश हो गया.